चला मी आज बनवणार आहे बघा इथं ओल्या चवळ्या. एकदा पण तुम्हाला बनवून दाखवल्या होत्या, पण त्या रस्सावाल्या होत्या. आता या सुक्या बनवणार आहे मी. तर कशा बनवते ते मी तुम्हाला दाखवते. इथं मी धुवून घेतलेला आहे आणि तरीसुद्धा पाण्यातच टाकलेला आहे, कारण ही वरची कात राहते ना ती बारीक, मग ती ही अशी एकदम बारीक कात राहते ती, मग ती अशी जाडीच्या गाळणीमध्ये दोन तीन पाण्याने धुतली का ती पूर्ण अशी कात निघून जाते आणि बघा अशा सॉफ्ट होऊन जातात या चवळ्या. आणि तर इथं गरम पाणी केलेलं आहे. इथं ही कोथिंबिरी, इथं ही अद्रक लसणाची पेस्ट, टमाटा आणि हिरव्या मिरच्या आणि इथं हे सर्व काही लागणारं साहित्य. आधी तर आपल्याला इथं जिरं, राई, हिरव्या मिरच्या, अद्रक लसणाची पेस्ट छान असं परतून घ्यायचं आहे. आणि मस्त इथं टमाटे टाकून घ्यायचे. हे पण छान असं परतून घ्यायचं. आता आपल्याला इथं चवळ्या टाकून घ्यायचं आहे. आता पाच मिनिटासाठी झाकून द्यायचं आहे आपल्याला. झाकून ठेवते मी पाच मिनटं. आता मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं धना पावडर, तिखट चटणी, हे थोडी तिखट चटणी, भरपूर अशी कोथिंबीर, हळद टाकायचं विसरले, होऊन जातं कधी कधी असं.
आता आपल्याला इथं गरम पाणी केलेलं आहे ना, ते टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला सुक्या चवड्या करायच्या आहे, त्यासाठी थोडंच पाणी टाकायचं आहे, पण मी गरमच करून घेतलेलं आहे पाणी, कारण की गरम पाणी टाकल्याने ना भाजीची चव वाढते त्यासाठी. तर चला गरम पाणी टाकते मी इथं. हे बघा थोडंच पाणी टाकलेलं आहे. सुकी चवडी आहे ना पोळी पोळीसोबत पण छान लागते, नाहीतर मग भातासोबत, नाहीतर डाळ भात सोबत पण खूप छान लागते. तर आता मी परत झाकण ठेवलं, परत बघते एकदा, परत असं मिक्स करून घेते. हे बघा आता हे सर्व काही पाणी आटून जाईल, मस्त सुकी भाजी होऊन जाईल आपली. आणि भात वगैरे काही बनवलेला नाही मी, चपातीसोबतच खायची. आणि बघा पूर्ण सुकी झालेली भाजी आपली मस्त. आता इथं भाजी पण झालेली आणि चपात्यासुद्धा माझ्या झालेल्या आहे. तर चला आता सर्वांनाच भूक लागलेली आहे, आता मी ताटं करते जेवणाला बसण्यासाठी. हे बघा यांना आहे ना सुक्कं सुक्कं आवडत नाही, त्यासाठी यांना दूध पोळी पण दिलेली सोबत. तर चला जेवण वगैरे झालं, आराम केला. संध्याकाळी चार वाजले, नंतर चार कसे पाचच वाजून गेले होते, पाच साडेपाच वाजूनच गेले होते. त्यानंतर चहा ठेवला इथं, दिवाबत्ती करून घेतली मी, नंतर चहा ठेवला. थोडी उरत होती, परत टाकून दिली कपामध्ये, एवढीशी कुठं वाया जाऊ द्यायची, परत कपामध्ये टाकून घेतली. मग बघा मी जास्त चहा घेत नाही आता, आणि डायबिटीज झाले ना तेव्हापासूनची चहा थोडा कमीच करून दिलेला आहे मी. कधी घेते कधी नाही घेत, पण माझं आहे ना चहा जर नाही घेतली तर डोकं दुखायला लागतं, म्हणून थोडी घ्यावीच लागते मला. तर चला आता संध्याकाळचे सात वाजले होते, तर म्हटलं चला आता आपण मिरच्या पीठ भरून असं मिरच्या बनवून घ्यायच्या आहे, मस्त आंबट गोड. तर बघा इथं आहे ना राकेशसाठी भात टाकलेला आहे, राकेशला आहे ना राईसच लागतो. आणि हे पनीर बनवलेलं आहे का. आणि बघा मटकी आहे ना देणारे बाईने कशी मटकी दिलेली तुम्हीच बघा आता. ही वीस रुपयाची मटकी आणले आणि हरभरे मिक्स करून दिले. तो गाडीवरच होता, त्याने म्हटलं की मटकी देऊन द्या, मटकी थोडी असेल ना तर तिने ना असे खराब हरभरे टाकून दिलेले. आणि बघा या चिंच आहे ना आता पाण्यामध्ये टाकून मी गोड चिंचाचं पाणी उकळून बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, कारण की आपल्याला कधी पण कामास येतं ते. चिंच जर राहिला ना तर खराब होऊन जातात त्या, त्यासाठी.
दाखवणारच आहे मी तुम्हाला ते कसं बनवणार आहे ते. आणि आता राकेशसाठी ना राईसबरोबर पनीर बनवते मी, कारण त्याच्या डाईटचंच असतं ना, मग त्याला पनीर राईस किंवा असं चिकन वगैरे असंच खात असतो तो, तेलकट काहीच खात नाही. तेलाचं तर एवढंसं पण नाही. बघा आता इथं मी पण थेंबभरच तेल टाकलेलं आहे. तो जर असतो ना तो तर टाकत पण नाही, मी तरी टाकते. हे परतवण्यापुरतं थोडंसं टाकते मी. आणि बघा बिना तेलाचंच पनीर पण मी इथं परतवते. त्याचं डाईटचं राहतं ना, मग तो असंच खातो बिना तेलाचं, जास्त तिखट वगैरे नाही, जास्त मसाले नाही, असं त्याचं चालू असतं. तर बघा आता इथं आहे ना थोडं धना पावडर, थोडी चटणी असं टाकून घेणार आहे मी. हे धना पावडर टाकलं, हा थोडासा मसाला टाकलेला आहे, थोडी चटणी टाकलेली आहे. आता फक्त थोडासा राईस आणि हे पनीर असं खाणार तो. हे त्याच्या डाईटचं आहे. चिकन पण राहिलं की बिना तेलाचं बनवत असतो तो. तर बघा थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी शिजण्यासाठी. आणि सोमवार, शनिवार आणि गुरुवार तीन वार खात नाही ना तो, त्यासाठी मग त्या दिवशी काय खात होतो, एक तर मटकी राईस, एक तर पनीर राईस असं चालतं त्याचं. हे बघा हळद टाकायची विसरली, थोडी हळद टाकली इथं. आणि हे पण आहे ना सुक्कच करणार आहे, त्याला फक्त राईससोबत पाहिजे थोडंसं खायला त्यासाठी. तर चला आता आहे ना त्याचं ते झालेलं आहे बनवलेलं. आता मी इथं मिरच्यांसाठी बेसनचं पीठ शोधते. हे बघा याच्यात थोडंसं हे काढून घेते मी. हे बघा आता या मिरच्या ना मी मस्त कापून असं मीठ भरून ठेवून दिलेले आहे. तर हाय नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या sunanda's kitchen चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. तर कसे आहात, बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान असा आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा मी हे थोडंसंच पीठ होतं तर घरचं डाळ दळलेली होती माझी, आणि आता हे सम्राट पीठ टाकते थोडं. आणि मी आहे ना डबू कवळ्यांची भाजी किंवा पाटोळ्यांची भाजी किंवा पिठलं आहे ना घरची डाळ दळलेली असते ना त्याचंच बनवत असते. पण आता संपलं, थोडीच राहिली होती. आणि सम्राटचं पीठ आहे ना फक्त खमण भज्या वगैरे असं राहतं ना तेव्हाच वापरते मी, पण संपलं माझं दळलेलं, त्यासाठी मी इथं सम्राटचं टाकते. आणि बघा थोडंसं धना पावडर टाकलं, थोडं जिरं टाकलं, थोडीशी चटणी टाकली आणि हे पूर्णपणे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे ना गूळ शोधते मी, कारण चिंचेचं पाणी टाकलं ना मी थोडं, गूळ काही सापडत नाही आहे, थोडी साखरच टाकावी लागेल.
आता इथं पनीर मिक्स करते मी, चाळून घेते त्याला, नाहीतर पाणी आटलं की खाली लटकून जाईल त्यासाठी. हे बघा, गूळ सापडला नाही म्हणून थोडी साखर आणि थोडं चिंचेचं पाणी टाकलेलं आहे मी. आता हे सर्व काय मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा अशा प्रकारे मस्तपैकी मी इथं भिजून घेतलेलं आहे. आणि आता गाळणी, माझी छोटीशी गाळणी आहे, हिला तेल लावून घेतलं आहे मी. आणि या मिरच्यांचं आहे ना मस्त असं बिया काढून मीठ भरून ठेवलेलं आहे त्यांना. आणि आता बघा ह्या अशा, आणि आता बघा मध्ये पण पीठ भरायचं आहे आणि असं वरून पण आपल्याला इथं पीठ लावायचं आहे. माझा आहे ना एका हातात मोबाईल, माझं स्टँड तुटून गेलं, मग एका हातात मोबाईल होता ना म्हणून मिरच्या कापताना आणि मीठ भरताना काही तुम्हाला दाखवलं नाही, डायरेक्टच दाखवलेलं आहे. पण मस्तपैकी मी मिरच्या धुवून घेतल्या, पुसून घेतल्या, कापून घेतल्या आणि मीठ भरून मुरण्यासाठी ठेवल्या होत्या. आणि आता बघा सर्व बिया काढून मीठ भरून मुरण्यासाठी ठेवल्या होत्या. आणि आता हे पीठ असं भरते. हे बघा मध्ये पण असं भरायचं आणि वरून पण असं लावायचं. आणि अशा मिरच्या ना खिचडीसोबत किंवा डाळ भातसोबत खूपच छान लागतात. हे बघा असं मध्ये पण भरायचं आणि वरून पण लावायचं. आणि तुम्ही डायरेक्ट असं थोडं तेल पाण्यामध्ये तव्यावर करणार ना तसं पण चालतं, पण मी वाफवून घेणार आहे इथं गाळणीमध्ये ठेवून. या बघा अशा इथं पाणी उकडायला ठेवलेलं आहे मी साईडला. हे बघा अशा प्रकारे सर्वच मिरच्या मी अशा भरून आता गाळणीमध्ये वाफण्यासाठी ठेवून दिलेलं आहे.
हे बघा, एवढ्या राहिल्या होत्या भरायच्या, त्या आपण भरून मी इथं थोडंसं पीठ माझं पातळ झालं ना, पण तरी काही हरकत नाही, होऊन जातं बराबर. तर चला बघा, वाफून मी काढून घेतलेल्या आहे या. हे बघा, प्लेटमध्ये काढून घेतल्या. आणि या आता यांना आहे ना आपल्याला थोडंसं तेल टाकून तळून घ्यायचे आहे. अशा पण छान लागतात, पण तेल टाकून थोडं तळल्या ना असं खरपूस मस्त कडक कडक होऊन जातात. हे बघा, आता मी इथं हे तळून घेणार आहे. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. हे अशा मी आता मिरच्या इथं तेलामध्ये टाकते. एका हातात मोबाईल राहतो ना, मोबाईल असा फिरतो ना, म्हणून कढई हलते, म्हणून अशी कढई हलते. आणि बघा आता पलटून द्यायचे आहे मस्तपैकी. आणि बघा किती कडक झाल्या मस्त, आणि खायला पण मस्त लागतात कुरुम कुरुम कडक कडक. आणि या मिरच्या ना अजिबात तिखट लागत नाही बरं का, डब्बू मिरच्या आहेत ना त्या, म्हणून. आता तळून झालेल्या आहे मस्तपैकी, मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता सर्व मिरच्या मी या प्लेटमध्ये काढून घेते. बघा मस्त कडक झाल्या असा, पूर्ण मस्त कडक होऊन गेलेला आहे. तर चला, सकाळी केली होती चवड्यांची भाजी आणि आता केला आहे पीठ भरून मिरच्या खिचडी आणि दुपारच्या चपात्या आहेत उरलेल्या त्यासाठी. तर चला, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय. तर चला, आता सर्वांनाच भुका लागल्या आहेत, तर आम्ही बसतोय जेवणाला. या तुम्ही सुद्धा. आणि बघा चांगल्या कडक खरपूस मस्त तळल्या गेलेल्या आहे. तर या सर्वजण जेवण करायला. तर चला भेटू, बाय बाय.